नमस्कार. एक प्रश्न आहे माझा. तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांना विचारा, आकाशात रात्री काय दिसतं? उत्तर काय येईल? स्टार्स आणि मून. चांदोबा आणि चांदण्या हे शब्द जणू काही जुन्या काळातल्या गोष्टींच्या पुस्तकातच अडकून पडलेत. मला हा प्रश्न पडतो की आपण नक्की काय बोलतो, आणि त्याहीपेक्षा मोठा प्रश्न हा आहे की आपली मराठी मरतीये का? ही गोष्ट फक्त माझी किंवा तुमची नाही, ही गोष्ट आहे आपल्या सगळ्यांच्या घराघरात घडणारी. ही गोष्ट आहे माझ्या आजीची, माझ्या भाचीची आणि त्या दोघांच्या मधल्या पिढीत हरवलेल्या माझ्यासारख्या लोकांची. माझी आजी म्हणजे जणू काही मराठी भाषेचा चालता बोलता ठेवा. तिच्यासाठी पाऊस म्हणजे फक्त रेन नाही, तो रिमझिमणारा असतो, मुसळधार असतो, शिडकाव असतो, सर असते. आणि दुसरीकडे आहे माझी सात वर्षांची भाची, इरा. नाव किती सुंदर आणि अर्थपूर्ण, वाणीची देवता, सरस्वती. पण आम्ही तिला घरी काय म्हणतो? इरू. तिच्यासाठी इरा हे नाव खूप old-fashioned आहे. तिचं बोलणं म्हणजे एक ग्लोबल खिचडी. परवाचाच प्रसंग घ्या. ती शाळेतून घरी आली, तोंड पाडून. तिच्या जवळच्या मैत्रिणीने तिची आवडती पेन्सिल तोडली होती. आईने विचारलं, "What happened, Iru?" ती म्हणाली, "I am very sad and angry." आई तिला समजावत होती, पण sad आणि angry या पलीकडे तिला काय वाटतंय हे तिला सांगताच येत नव्हतं. तेवढ्यात आजी तिथे आली. तिने इराला जवळ घेतलं आणि विचारलं, "काय झालं ग इरा?" इराने पुन्हा तेच सांगितलं. आजीने थोडा विचार केला आणि तिला विचारलं, "राग आला की वाईट वाटलं? की तुझ्या मनात तिच्याबद्दल रुसवा आहे? की तिने तुझा विश्वासघात केला असं वाटलं?" रुसवा, विश्वासघात हे शब्द ऐकून इरा विचारात पडली. तिला जाणवलं की तिला फक्त राग नाही आला, तर तिच्या मनात मैत्रिणीबद्दल रुसवा आहे. त्या एका क्षणात मला कळालं की अचूक मराठी शब्द भावनांना किती अचूकपणे पकडतात. पण हे सगळ्यांनाच पटतं असं नाही. माझा एक मित्र आहे, अमेरिकेत राहतो. मी त्याला एकदा हा किस्सा सांगितला. तो हसून म्हणाला, "अरे, इथे आमची मुलं मराठी बोलतात हेच खूप आहे. शुद्ध मराठीचा आग्रह कशाला? मराठी इंग्लिश का असेना, पण भाषा टिकून तर आहे, ती evolve होतीये." त्याचंही बरोबर असेल कदाचित, पण इव्होल्युशनच्या नावाखाली आपण ओळखच गमावून बसलो तर?
परवा आजीने इराला विचारलं, "बाळा, हल्ली तुम्ही मुलं स्ले स्ले म्हणता, म्हणजे काय ग?" इरा उत्साहाने म्हणाली, "आजी, स्ले म्हणजे म्हणजे तू आज खूप भारी साडी नेसलीयस. You are slaying." आजी गोंधळून म्हणाली, "स्लेइंग म्हणजे काय? कापतेय का मी कोणाला?" त्यांच्या त्या संवादावर आम्ही खूप हसलो. पण हसता हसता मला एका गोष्टीची खंत वाटली. कोणालाही दोष देत नाहीये मी. हिंदी आणि इंग्रजी यायलाच हव्यात. पण या भाषांच्या महापुरात आपली मराठी संस्कृती आणि तिची ओळख एखाद्या लहानशा होडीसारख्या गटांगळ्या खात आहे, याचं काय? जेव्हा एक मराठी मुलगा आई ऐवजी मम्मी किंवा मॉम म्हणतो, तेव्हा तो फक्त एक शब्द बदलत नाही. तो आई या शब्दात दडलेल्या मायेचा ओलावा, तो हक्क आणि तो जिव्हाळा कुठेतरी गमावून बसतो. मॉममध्ये एक अंतर आहे, आईमध्ये आपुलकी आहे. आजी एकदा इराला एक गोष्ट सांगत होती. गोष्ट संपल्यावर ती म्हणाली, "बाळा, तुझं नाव इरा आहे, सरस्वती, जिच्यामुळे आपल्याला वाणी मिळाली. भाषा म्हणजे फक्त बोलणं नसतं रे. भाषा म्हणजे विचार करण्याची पद्धत असते. जेव्हा आपण आपली भाषा विसरतो, तेव्हा आपण आपली संस्कृती विसरतो. अहंकार या शब्दात जो गर्व, जो ताठा आणि जी परंपरा आहे, ती ॲरोगंट या शब्दात नाही. आपले शब्द आपल्या मातीतून आले आहेत. त्यांना एक इतिहास आहे, एक वजन आहे. ते वजन आपण विसरता कामा नये." त्या दिवशी मी ठरवलं, नुसतं विचार करून किंवा खंत व्यक्त करून काही होणार नाही. सुरुवात स्वतःपासूनच करायला हवी. मी रोज रात्री इराला एक नवीन मराठी शब्द आणि त्याचा अर्थ शिकवायला सुरुवात केली. काल आम्ही अगत्य हा शब्द शिकलो. आज आस्था शिकणार आहोत. मला माहीत आहे, समुद्राच्या तुलनेत हा एक थेंब असेल, पण सुरुवात कुठून तरी करायलाच हवी. चला, आपण सगळेच मिळून प्रयत्न करूया. रोज फक्त एक तरी मराठी शब्द आपल्या मुलांशी, मित्रांशी बोलूया. व्हॉट्सॲपवर ओकेऐवजी ठीक आहे लिहूया. हॅपी बर्थडेऐवजी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणूया. आपल्या मुलांना सांगा की thank you म्हणणं चांगलं आहे, पण धन्यवाद आणि आभारी आहे यात जास्त कृतज्ञता आहे. फ्रेंड असणं छान आहे, पण मित्र, दोस्त, सखा, सोबती या प्रत्येक शब्दात मैत्रीचा एक वेगळा रंग दडलेला आहे. कारण आपली भाषा तेव्हाच जगेल जेव्हा ती आपल्या जिभेवर आणि बोटांवर जिवंत राहील. नाहीतर भविष्यात आपल्या मुलांना आजीच्या गोष्टी ऐकवण्यासाठी सुद्धा सबटायटल्स लावावे लागतील. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही बोलाल, तेव्हा फक्त शब्द नाही, तर त्या शब्दांमागची भावना, संस्कृती आणि ओळख लक्षात ठेवा. कारण आपण जे बोलतो तेच आपण असतो.